खूप दिवसांपूर्वी एका हिरव्यागार जंगलात एक छोटीशी चिमणी राहत होती. उन्हाळा चालू होता आणि उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली होती.
हा घरटं मी लवकर पूर्ण करायला हवं. पाऊस कधीही सुरू होऊ शकतो.
अगं चिमणी, एवढं घाईघाईचं काम कशाला? उन्हाळा आहे, आराम कर की.
हो ना, पाऊस पडायला अजून वेळ आहे. सगळेच काही करतात का असं?
नाही रे मित्रांनो, आज जे करायचं ते उद्यावर ढकलू नये. मी आधीच तयारी ठेवणार.
इतर पक्ष्यांनी तिचा उपहास केला, पण चिमणी आपल्या कामात गुंतलेली राहिली. काही दिवसातच काळेभोर ढग जमले, वारा वाहू लागला आणि जोरदार पाऊस सुरू झाला.
शेवटी मेहनत फळाला आली. आता मी पावसात सुद्धा सुरक्षित आहे.
आपणही चिमणीसारखं आधी घरटं बांधायला हवं होतं.
हो रे, आता उशीर झाला.
चिमणीच्या दूरदृष्टीमुळे आणि मेहनतीमुळे तिला सुखद आणि सुरक्षित आराम मिळाला. आपल्याला या गोष्टीतून काय शिकायला मिळतं? कष्ट, नियोजन आणि दूरदृष्टी हीच यशाची गुरुकिल्ली आहे.